नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजचा दिवस गाजला तो कशासाठी? तर तो पैशाच्या आरोप प्रत्यारोपांवरनं गाजला. हा आरोप कोणी केला? हा आरोप शिवसेनेचे खासदार आणि नेते संजय राऊत यांनी केला. तो आरोप यापूर्वीच केला होता. आरोप असा केला की नाशिकमध्ये रात्रीचं खेळ चाले, नुसता पै पाऊस 2 तासांच्या दौऱ्यांसाठी इतक्या जड बॅगा पोलीस का वाहत आहेत? यातून कोणता माल नाशिकला पोचला? निवडणूक आयोग फालतू नाकाबंदी आणि झडत्या करत आहेत आणि महाराष्ट्रात अधिकृत बॅग वाटप सुरू आहे, असा एक व्हिडिओ देखील बॅग म्हणजे शेअर केला, एक व्हिडिओ शेअर केला संजय राऊतांनी काही दिवसांपूर्वी. आणि या व्हिडिओत हेलिकॉप्टरमधून काही बॅगा बाहेर पडत आहेत असं दिसत होतं. आता या बॅगा कशाच्या होत्या, त्या पैशांच्या होत्या की आणखीन कशाच्या, असा संशय निर्माण झाला. संशय निर्माण झाल्यानंतर मग एक ट्विट आलं की मुख्यमंत्री खाऊ घेऊन आले तो क्षण. संजय राऊतांनीच असं ट्विट केलं होतं. खाऊ म्हणजे काय, तर पैसे, बॅगा. म्हणजे निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे पैसे वाटत वाटत सुटले आहेत असा गंभीर आरोप संजय राऊतांनी केला. आता त्याच्यानंतर पुन्हा एकदा शिंदे साहेबांचं हेलिकॉप्टर नाशिक दौऱ्यावरती ते आले आणि हेलिपॅडवरती त्यांचं लँड झालं. त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या बॅगा चेक केल्या आणि मग त्यामध्ये कपडे होते, औषधं होती, बाकी काही सापडलं नाही. आणि मग त्याच्यावरनं पुन्हा मग आरोप प्रत्यारोप सुरू झाले. संजय राऊत म्हणाले की मग हे थोडक्यात ही नौटंकी आहे. अंबादास दानवे म्हणाले ही नौटंकी आहे, कारण हे निवडणूक आयोग असतील, हे निवडणूक आयोगाचे अधिकारी शासकीय अधिकारी असतात, मुख्यमंत्र्यांच्या बॅगा तपासण्याचं धाडस त्यांना कुठून होणार? पण समजा निवडणूक आयोगाने सांगितलं असेल तर एक तांत्रिक तपासणी त्यांनी केली. पण अंबादास दानवे असतील किंवा संजय राऊत किंवा अन्य कोणी जे काय म्हणतायत त्यात तथ्य यासाठी आहे, बॅगा ते घेऊन जातात, त्या पैशाच्या बॅगा घेऊन जात आहेत मुख्यमंत्री, असा संजय राऊतांनी आरोप केला. माझ्याकडे काही त्याचा पुरावा नाही, पण मुख्यमंत्र्यांनी ही गोष्ट गंभीरपणे घेतली. त्यांना असं वाटलं असेल की याच्यावरून जर संशय निर्माण झाला तर आपली प्रतिमा आणखीन खराब होईल. आधीच आपल्याला खोके खोके मिंदे मिंदे असं म्हणतात, 50-50 कोटी एकेका आमदाराला भाजपकडून मिळाले असा आरोप होते, गेले 2 वर्ष आरोप होते. आणि त्याच्यामुळे कितीही खुलासे केले तरी शिंदे गट, शिंदेची शिवसेना ही भ्रष्टाचारी नेत्यांनी समृद्ध केलेला तो पक्ष आहे किंवा समृद्ध केलेला तो गट आहे अशी प्रतिमा आहे. अत्यंत वाईट प्रतिमा आहे शिंदे गटाच्या आमदाराची. कुणी काहीही म्हटलं तरी लोकांच्या मनावर हे ठसलं आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे यांच्या लोकप्रियतेत वाढ होत नाही. त्यांनी कितीही पैसे वाटले, मला माहीत नाही वाटतात किती, पण समजा वाटले, कितीही योजना जाहीर केल्या तरीसुद्धा त्यांची प्रतिमा ही खराबच होत चाललेली आहे. आणि उद्धव ठाकरे यांची प्रतिमा दिवसेंदिवस आपल्याला दिसते की प्रतिमा तर उजळती आहे, सहानुभूती नाही, प्रेम आहे आणि तुफान रिस्पॉन्स त्यांच्या सभांना मिळतो आहे. आता बघा, याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगतो की शिंदे सेनेची प्रतिमा अशी का होती आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो की शिंदे सेनेचे एका सर्वे कंपनीने एक सर्वे केला, इन्फॉर्म वोट्स नावाची संस्था, त्यांनी मुंबई आणि ठाण्याचा सर्वे केला आणि बघितलं की शिंदे गटातले किंवा अन्य पक्षातले कोणाच्या संपत्तीत किती वाढ झालेली आहे गेल्या 5 वर्षामध्ये. जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या संपत्तीत किती वाढ झाली, त्यामध्ये सगळ्यात जास्त संपत्ती कोणाची वाढली आहे तर ती श्रीकांत शिंदे. 5 वर्षात 669% इतकी त्यांच्या संपत्तीत वाढ आहे. मित्रांनो, मला सांगा, तुमच्या आमच्या संपत्तीमध्ये अशी वाढ होते? आपण काय म्हणतो की मला 10% इन्क्रीमेंट मिळालं पगारामध्ये. आता पगारामध्ये 10% इन्क्रीमेंटमधनं काय काय मिळतं? डिअरनेस अलाउन्स मिळाला. म्हणजे आपल्या संपत्तीमध्ये 10-20% पलीकडे वाढ होऊ शकत नाही आणि ही 669% वाढ झाली. जवळपास तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये आपण आकडेवारी जर बघितली तर श्रीकांत शिंदेकडे 15 कोटीची संपत्ती, राहुल शेवाळ्यांच्या संपत्तीत 619% वाढ झाली. आणि राहुल शेवाळे हे किती समृद्ध आहेत, त्यांचं व्यक्तिमत्व किती समृद्ध आहे आपल्याला माहिती. स्थायी समितीचे अध्यक्ष होते अनेक वर्ष राहुल शेवाळे. आणि राहुल शेवाळे यांची एकूणच प्रतिमा, त्यांचं एकूणच चारित्र्य संपन्नता सगळ्या जगाला माहिती. त्यामुळे राहुल शेवाळेंबद्दल काही आश्चर्य वाटायला नको. आता शिंदे गटाच्या मुंबई ठाण्यामधल्या उमेदवारांच्या सरासरी संपत्तीत अन्य पक्षांच्यापेक्षा सगळ्यात जास्त म्हणजे 339% वाढ झाली आहे. प्रत्येकाची संपत्ती या उमेदवारांची सरासरी 24 कोटी आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजे अजितदादा गटाचा नंबर लागतो, 14 कोटी त्यांच्याकडे संपत्ती आहे. मुंबईचे म्हणजे उमेदवार मुंबई ठाण्यातले.
भाजपच्या उमेदवारांची संपत्ती, सरासरी संपत्ती, भाजपचे जे उमेदवार आहेत मुंबई ठाण्यातले सगळ्यात जास्त आहेत ते. वाढ कोणाची झाली सगळ्यात जास्त? श्रीकांत शिंदे, राहुल शेवाळे. पण मुळातच संपत्ती भाजपचे संपत्ती सगळ्यात जास्त. त्यांचा पंतप्रधान पदेचा उमेदवार किंवा पंतप्रधान त्यांचे हे सगळ्यात गरीब आहेत देशात. सगळ्यात महागडं विमान, सगळ्यात महागडं घड्याळ, महागडे गॉगल, महागडे कपडे घालणारा हा अत्यंत गरीब नेता आहे त्यांचा, नरेंद्र मोदी नावाचा. आता त्यांचा आदर्श समोर ठेवल्यावरती भाजपच्या लोकांना वाटलं की आपणही असा साधेपणा आपल्या व्यक्तिमत्वात असला पाहिजे. हा साधेपणा असल्यामुळे भाजपच्या सरासरी संपत्ती भाजपच्या उमेदवारांची मुंबई ठाण्यातली तरी 44 कोटी आहे, 44 कोटी बघा. आणि पियुष गोयल हे जे भाजपचे उमेदवार आहेत ते तर केंद्रीय मंत्री आहेत, त्यांची संपत्ती 110 कोटी रुपये आहे. आता या प्रकारचा आरोप जेव्हा शिंदेंवरती झाला तर शिंदेंचे सगळे शंभूराज वगैरे सगळे लोक नेते जे आहेत ते लगेच बोलायला लागले. मग नितेश राणे यांना तर उद्धव ठाकरेंवरती बोलायला लागेल की उद्धव ठाकरे यांची चौकशी करा वगैरे वगैरे. आता नितेश राणे आणि निलेश राणे यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही, हा भाग सोडून द्या. पण बाकीचे म्हणाले की तुम्हीच म्हणाला होता ना हेलिकॉप्टरमधनं पैसे वाटत सुटले तर आता काय मिळालं? बघा, काहीच मिळालं नाही. पण हा सगळा जो काय हे सगळं नाटक मुद्दामून घडवलं असण्याची शक्यता आहे की माझी प्रतिमा खराब होत असेल तर मी असं नाटक वठवतो आणि माझ्या बॅगेमध्ये काहीच पैसे नाहीत हे दाखवतो आणि मग माझी प्रतिमा उजळून निघेल, असा समज जर एकनाथ शिंदेंचा असेल तर त्याला काही अर्थ नाही. मी तुम्हाला याचे काही गोष्टी सांगतो, म्हणजे या संबंधात काही गोष्टी सांगतो. आता एक गोष्ट अशी आहे, म्हणजे संजय राऊतांचे 12-13 कोटी रुपये घेऊन गेले शिंदे असं म्हणाले असले तरी माझ्याकडे त्याचा काही पुरावा नाही आहे. पण तुम्हाला सांगतो की शिंदेंच्या गटात आता नव्याने सामील झाले रवींद्र वायकर यांच्याकडे 54 कोटी रुपयांची संपत्ती आहे, जी इतके वर्ष उद्धव ठाकरे गटाकडे होती. पण आता एकनाथ शिंदे यांनी जे प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे त्यामध्ये काय आढळलं, म्हणजे त्यांनी 2019चं प्रतिज्ञापत्र त्यांचं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी संपत्ती जाहीर केली आपली, विधानसभेसाठी उभे होते तेव्हा. शिंदेसाहेब तर आधी साधे रिक्षावाले होते, चांगली प्रगती केली, मी उपहासाने म्हणत नाही, एक नेता म्हणून, राजकीय नेता म्हणून त्यांनी जी प्रगती केली त्यामध्ये त्यांचे कष्टही आहेत.
आणि अन्यही गोष्टी आहेत. पण 35 वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये ते पुढे आले, मुख्यमंत्री झाले एका मोठ्या राज्याचे. आता त्यांच्याकडे जंगम मालमत्ता आहे मला वाटतं 97 लाख, स्थावर मालमत्ता शिंदेसाहेबांकडे 1.25 कोटी, स्वसंपादित 5 कोटी, रोख 2-2.5 लाख. नंतर शिंदेसाहेबांकडे आर्माडा, स्कॉर्पिओ, बोलेरो या गाड्या आहेत. पत्नी लता शिंदेकडे 4 गाड्या आहेत. 2.5 लाखांचं रिव्हॉल्वर आणि 2.25 लाखांचं पिस्तूल हे शिंदे साहेबांनी प्रतिज्ञापत्रात जाहीर केलेलं आहे. आता 25 लाखांचं सोनं आहे पती पत्नींकडे मिळून, शिंदे पती पत्नींकडे. नंतर 4 कोटी, 4-4.5 कोटींची काय संपत्ती आहे, हा म्हणजे त्यामध्ये घरं आहेत त्यांची. नंतर महाबळेश्वरला जमीन आहे जिथे हेलिकॉप्टर घेऊन ते शेती करतात. तिथे आदित्य ठाकरे त्याबद्दल बोलतच असतात की इतका असा शेतकरी पाहिला नाही, हेलिकॉप्टर घेऊन, 2-2 हेलिकॉप्टर घेऊन शेती करणारा. नंतर ही संपत्ती आली कुठून, म्हणजे स्रोत सांगायला लागतो. तर शिंदे साहेबांनी सांगितलं, मुख्यमंत्री शिंदेंनी, की मी शिवम एंटरप्राइजेसचा मालक आहे. आता काय उद्योग आहे मला माहीत नाही. लता शिंदे या शिंदे कन्स्ट्रक्शनच्या मालक आहेत, म्हणजे त्या बिल्डर असाव्यात. लताबाईंची म्हणजे जंगम मालमत्ता 1 कोटी, नंतर स्थावर मालमत्ता 1.25 कोटी, स्वसंपादित मालमत्ता 6 कोटी अशी त्यांची संपत्ती आहे. आता हे शिंदे साहेबांचं आपण बघितलं. आता हे सगळं झाल्यावरती मला अजून काही गोष्टी सांगायच्या त्या अशा की शिंदे मुख्यमंत्री झाले ते कसे झाले, तर सुरत, गुवाहाटी आणि पणजी या 3 ठिकाणी मुक्काम करून मुंबईत आले. आता प्रत्येकाला 50-50 कोटी रुपये खोके मिळाले असा आरोप झाला. तो काही आरोप अशा प्रकारचे आरोप होतात ते सिद्ध करणंही कठीण असतं, कारण अशा प्रकारचे जे व्यवहार असतात ते कोणाला कळणार नाही अशा प्रकारेच होत असतात. पण मी तुम्हाला जो पुरावा दिला तो असा की शिंदे गटातल्या अनेक नेत्यांची संपत्ती प्रचंड आहे आणि त्या प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. शिंद्यांच्या जवळचे एक बिल्डर आहेत, त्यांचं नाव अशर, आणि ते महाराष्ट्राचा जो नीती आयोग आहे त्याच्यावरती त्यांना नेमणूक झालेली. ती कशासाठी नेमणूक झाली मला माहीत नाही. शिंदे मुख्यमंत्री होण्यापूर्वी नगरविकास मंत्री होते. समृद्धी महामार्ग त्यांच्या ताब्यात होता. अनेक प्रकल्प म्हणजे अनेक संस्था म्हणजे MMRDA सारख्या संस्था, म्हाडा, सिडको त्यांच्या अखत्यारीमध्ये होत्या काही वर्ष. त्यामुळे 2.5 वर्ष ते शिंदेसाहेब हे उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये मंत्री होते आणि सगळी महत्त्वाची खाती त्यांच्याकडे उद्धव ठाकरेंनी विश्वासाने सोपवली होती. त्याच काळात समृद्ध महामार्गाचा सुरुवात झाली. त्याच्या अगोदर शिंदेसाहेब फडणवीसांच्या काळामध्ये सुद्धा अत्यंत महत्त्वाची खाती त्यांच्याकडे होती.
नगरविकास असेल, अन्य खाती त्यांच्याकडे होती आणि आतासुद्धा त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आहे आणि महत्त्वाची खाती आहे, ज्याच्यामध्ये क्रिमी खाती म्हणतो, ज्याला मलईदार खाती असं म्हणतात, ती खाती त्यांच्याकडे आहे आणि ती त्यांनी जाणीवपूर्वक स्वतःकडे ठेवली होती, ठेवली आहे. आता या खात्यांचा त्यांनी कसा उपयोग केला, कशासाठी उपयोग केला, असं सांगतात की उद्धव ठाकरे गटातले बरेच आमदार त्यांच्याकडे का गेले, म्हणजे भाजपने खोकी दिली हा भाग वेगळा, पण एकनाथ शिंदे यांची एकनिष्ठा, त्यांच्याशी एकनिष्ठ ते कसे राहिले, म्हणजे उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ होते, ती निष्ठा अचानकपणे म्हणजे बदलली का? ती भाजपने आमिष दाखवल्यामुळे बदलण्यापूर्वीच ते एकनाथ शिंदेशी एकनिष्ठ झाले होते. महाविकास आघाडी सरकारमधले मंत्री आणि महाविकास सरकार असताना शिवसेना एकसंध होती, त्या गटातले बहुसंख्य आमदार किंवा काही आमदार, निम्म्यापेक्षा अधिक आमदार हे एकनाथ शिंदेकडे वळले होते. का? कारण एकनाथ शिंदेच्याकडे अनेक गोष्टी होत्या, अनेक खाती होती आणि कुठल्या आमदाराच्या मंत्र्याच्या गरजा म्हणजे पैशाच्या गरजा, आर्थिक गरजा, कोणाकडे लग्न असेल, कोणाकडे अन्य समारंभ असेल, त्या गरजा ते पुरवत होते, त्यासाठी आर्थिक मदत करत होते असं बोललं जातं. दुसरी गोष्ट, प्रत्येकाला फंड ते स्वतःच्या माध्यमातून देत होते, स्वतःच्या खात्याच्या माध्यमातून देत होते, त्यामुळे ते उपकृत करत होते या आमदारांना. पण एकनाथ शिंदेना हे पद उद्धव ठाकरेंनी दिलं होतं, पण या आमदारांनी उद्धव ठाकरे आजारी होते त्या काळात म्हणून हे कृतज्ञ निघाले आणि उद्धव ठाकरेंनी जे दिलं या सगळ्या आमदारांना, आमदारांना आमदारकी दिली, मंत्र्यांना मंत्रिपद दिली, ते विसरून एकनाथ शिंदेंनी केलेली मदत लक्षात ठेवून ते त्यांच्याकडे वळाले, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, गोविंदा असो, गणपती असो, दिवाळी असो, हे सगळे सण आहेत. त्या सणांच्या वेळी वेगवेगळ्या मंडळांना एकनाथ शिंदेंनी प्रचंड प्रमाणामध्ये मदत केली. मला तर हे माहिती आहे की काही ठिकाणी काही मंडळांना ते सांगत होते तुम्हाला किती लाख पाहिजेत किंवा तुम्हाला मंडळासाठी ऑफिस पाहिजे, अशी मदत ते करत होते. आजही मी अनेक ठिकाणी मुंबईत पाहिलं की शिंदे गटाचे जे ज्याला पेड वर्कर्स म्हणतो, म्हणजे निवडणुकीपुरते ज्यांना एक कार्यकर्ता म्हणून म्हणजे पत्रकं वाटा, प्रचार करा यासाठी जे असतात त्यांना दररोज काही पैसे दिले जातात. अशी अनेक टीम्सच्या टीम मी ठिकठिकाणी पाहिले. आता हे फुकट काम करत नाहीत, हे कार्यकर्ते नसतात, हे रोजंदारीवरची माणसं असतात. ही फार मोठ्या प्रमाणामध्ये हायर करण्यात आलेली आहे. माझं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या जाहिराती वर्तमानपत्रामध्ये, सोशल मीडियावरच्या किंवा सणांच्या वेळी अनेक मंडळांना ज्या जाहिराती देतात तिथे जे पताका लावलेले असतात, जे पोस्टर्स बॅनर्स पाहिली तर शिंदे सेनेकडे एवढा पैसा कुठून आला असा प्रश्न आपल्या मनात येतो आणि नक्कीच संशय निर्माण होतो. आज तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अजितदादा गटाच्याकडून बारामतीमध्ये पैसे वाटप झाल्याचा आरोप करण्यात आला आणि जी पुण्याची जी बँक आहे, जिल्हा बँक, त्या बँकेचे ऑफिस रात्री 2पर्यंत उघडं होतं आणि काही व्यवहार तिथे झाले, काही वाटप झालं असा आरोप झाला. त्यानंतर निवडणूक आयोगाला कारवाई करावी लागली. पुण्याचे आमदार आणि लोकसभेचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी आरोप केला की पैसे वाटप प्रचंड प्रमाणामध्ये झाले म्हणून. महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये पैशाचं खूप वाटप झालं. एकीकडे नरेंद्र मोदी साहेब म्हणाले की अंबानी अदानींनी काय म्हणतात टेम्पो भरभरून काँग्रेसला पैसे दिले, हा आरोप करताना त्यांनी कुठलाही पुरावा सादर केला नाही. म्हणजे अंबानी अदानी हे मोदींच्या पक्षाला पैसे भरपूर देतात असा आरोप राहुल गांधी सातत्याने करतात किंवा त्यांचा आणि मोदींचा काय संबंध आहे, हितसंबंध आहेत असा थेट आरोप करतात. बड्या उद्योगपतींची धन करणारा भाजप हा पक्ष आहे आणि भाजपची लाचारी करणारे दोन पक्ष महाराष्ट्रातले म्हणजे अजितदादा गटाचा पक्ष आणि शिंदेंचा पक्ष. आणि म्हणून मोदींच्या प्रमाणे हे उद्योगपतींची धन करून त्यांच्याकडनं काही मदत घेतात का हे मला माहिती नाही, किंवा मोदी असे व्यवहार करतात का असे आरोप तर होत आहेत, पण मोदींचा आदर्श हे दोन नेते मानतात का असा प्रश्न निर्माण होतो. आता दुसरी गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये आणि ठिकठिकाणी हे सगळे जे महाराष्ट्रात 20 कोटींहून जास्त कॅश सापडली आहे, मग ती बीडला सापडली आहे, कुठे भांडूपला सापडली आहे, ठिकठिकाणी सापडली. 56,000 लिटर दारू वाटली जात होती, ही जप्त करण्यात आली. महाराष्ट्रात 282 पथकं आहेत, विशेष देखरेख पथकं, की हे काय गोष्टी घडत आहेत. आणि जिल्हा मुंबई निवडणूक अधिकारी जे आहेत मुंबईतले राजेश क्षीरसागर, त्यांनीच या संदर्भात काही काही माहिती सांगितलेली आहे. आता मी हे जे तुम्हाला या ज्या वेगवेगळ्या गोष्टी सांगतो आहे ते मी तुम्हाला सांगितलं, शिंद्यांच्या सांगितल्या, त्या अजितदादांच्या सांगितल्या, श्रीकांत शिंदेंच्या गोष्टी सांगितल्या आणि त्यामुळे अनेक गोष्टीबद्दल प्रश्नचिन्ह मनात निर्माण होतं. एक तुम्हाला गोष्ट सांगतो की भाजप हा देशातला सगळ्यात श्रीमंत पक्ष आहे, जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि भाजपवरती सुद्धा आरोप झाला होता. मोहित कंबोज यांची गाडी जेव्हा मुख्यमंत्रीपद होतं देवेंद्रजींकडे त्या काळात पकडली गेली होती असा आरोप, अशी किंवा अशी आठवण उद्धव ठाकरे गटाचे नेते किशोर तिवारी यांनीच सांगितली आहे आणि त्यांनी ह्या माझ्या लक्षात नव्हतं ते, पण त्या मोहित कंबोज यांच्या गाडीमध्ये काही पैसे सापडले आणि मग वरनं प्रेशर आणलं. तिवारी म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनीच त्यानंतर हस्तक्षेप केला आणि मग ते प्रकरण दाबण्यात आलं, असं ते तरी म्हणाले. आता बघा, हे मी तुम्हाला सांगितलं की दारू कशी वाटली जाते. आता एक शिंदे गटाचा एक नेता तर दारूवालाच आहे असं सातत्याने औरंगाबाद संभाजीनगरमध्ये सांगितलं जात होतं. संदीपान भुमरे हे जे लोकसभेला उभे आहेत ते दारूवाला दारूवाला असा प्रचार केल्यानंतर ते बचावात्मक पवित्र्यात आले. त्यांचा दारूचा धंदा आहे, ठीक आहे असेल, पण असा आरोप त्यांच्यावर झाला होता. नंतर शिंद्यांवर जेव्हा खोके खोके आरोप झाला तेव्हा शिंदे म्हणाले की मग शिंदेने मातोश्रीवर आरोप केला की कंटेनर कंटेनर भरून ते पैसे तिकडे जात होते म्हणून. त्यांनी कुठलाही पुरावा दिला नाही. शिंद्यांबाबत निदान म्हणता येतं की सुरत, गुवाहाटी, पणजी हा खर्च कोणी केला आणि कशासाठी केला? हे आमदार जे आहेत शिंदे गटातले ते काही महान त्यागी स्वातंत्र्य सैनिक थोडेच आहेत. काहीतरी फायदा दिसल्याशिवाय ते कशाला जातील तिकडे? त्यामुळे लॉजिकली विचार केला तर खोके खोके हा आरोप होतो तो आपल्याला वाटतं की अरे बा खोके दिले काय काय खर्च त्यांना, आपल्याला वाटतं की दिले असू शकतील, नाही तर हे जातील कशाला तिकडे. एक एक तुम्ही बघितले, एकेकाचं बोलणं, एकेकाचं वागणं, एकेकाचे चेहरे, तर लक्षात येतं की ही काय एकापेक्षा एक न घेत तिथे. आता तुम्हाला सांगतो, या सगळ्या गोष्टी या पैशाच्या आहेत. आणि शरद पवार एकदा म्हणाले होते एका मुलाखतीत, मला आठवते एक 7-8 वर्षापूर्वी, ते म्हणाले की आता सामान्य स्थितीतल्या कुठल्याही कार्यकर्त्याला, प्रामाणिक कार्यकर्ता असेल, प्रामाणिक नेता असेल, त्याला निवडणुकीला उभं राहता येणार नाही, पैसे लागतातच. शरद पवार साहेबांनी स्पष्टपणे कबुली दिली होती, ज्याच्याकडे पैसे नाहीत तो निवडणुकीला उभं राहू शकत नाही. त्यामुळे मी असं म्हणत नाही की पैसे फक्त शिंदे सेनाच वाटते आहे, अजिबात म्हणत नाही मी. वर्षानुवर्षे हे आरोप होत आहेत, दारू जप्त केली जाते आहे, कॅश जप्त केली जाते आहे, पण आज महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री आहे त्याच्या हेलिकॉप्टरची तपासणी केली जाते, एक प्रकारे महाराष्ट्राला सुद्धा कमीपणा आणणारी गोष्ट आहे. त्यांच्यावर असा आरोप होतो हीच कमीपणा आणणारी गोष्ट आहे. अहो, यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते आपल्याकडे, इतके एकापेक्षा एक चांगले मुख्य पृथ्वीराज चव्हाण, या लोकांवरती कधी आरोप झाले कोणावरती? असा किती वसंतराव नाईक असतील, कोणावरती असा आरोप झाला होता? आणि हेलिकॉप्टर तुमचं चेक केलं जातं मुख्यमंत्र्यांचं, हे सगळ्यांनाच आपल्याला लाज आणणार आहे की महाराष्ट्रासारखे अग्रगण्य राज्य आणि इथे मुख्यमंत्र्यावरती असा आरोप होतो, त्याचे हेलिकॉप्टर चेक होतात, बॅगा चेक होतात, असं यापूर्वी कधी झाल्याचं मला तरी आठवत नाही. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ती गोष्ट आहे ती पहिल्या निवडणुकीची. पहिली निवडणूक आपली झाली 1951 आणि 52, म्हणजे 51च्या उत्तरार्धात आणि 52च्या सुरुवातीपासून 3-4 महिने चालू होती. जवाहरलाल नेहरूंनी ही ऐतिहासिक निवडणूक यंत्रणा उभी केली आणि यशस्वीपणे करून दाखवली निवडणूक. म्हणजे भारताची लोकशाही किती सशक्त आहे हे जगाला त्याचा प्रत्यय आला. त्या निवडणुकीमध्ये सगळ्या राजकीय पक्षांचा असा मिळून निवडणूक आयोगाचा जो खर्च असतो सगळ्यांचा मिळून 1000 कोटी रुपये खर्च झाला होता, फक्त 1000 कोटी. आज किती खर्च झाला माहिती आहे? आज 1,20,000 कोटी रुपये हा खर्च सगळ्या राजकीय पक्ष, त्यांचे उमेदवार, त्यांचा प्रचार आणि निवडणूक आयोगाच्या यंत्रणेचा खर्च म्हणून 1,20,000 कोटीपैकी 20% खर्च फक्त निवडणूक आयोगाचा आहे. बाकीचा खर्च हा राजकीय पक्षांचा आहे. आता हा राजकीय पक्षांचा खर्च म्हणजे सभांचा खर्च, नंतर प्रचार साहित्याचा खर्च, जाहिरातींचा खर्च आणि शिवाय दारू असेल, कॅश वाटप असेल, हे सगळं वाटप केलं जातं आणि वर्षानुवर्ष चालले, पण हे फार मोठ्या प्रमाणात आता कॅश पकडली जाते. आणि डिजिटल व्यवहार झाला आहे, डिजिटल इंडिया झाला आहे, कॅश काळा पैसा नष्ट झाला आहे नोटाबंदीनंतर होणार आणि झाला आहे असं मोदीजी म्हणत होते. पण काळा पैसा कुठे नष्ट झाला आहे? स्वतः मोदीच म्हणतात काळा पैसा आता वाटला जातोय म्हणून. आणि हा काळा पैसा, ही कॅश कोण वाटू शकतं जास्त? की ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, काळा पैसा, ज्यांनी मनी लॉन्ड्रिंग केलं आहे, ज्यांनी बिल्डर्सकडनं पैसे उकळले, ज्यांनी जमिनी खाल्ल्या आहेत, ज्यांनी सरकारमध्ये असताना सत्तेचा दुरुपयोग केला आहे आणि समृद्धी मिळवलेली आहे, खोके खोके भरून संपत्ती गोळा केलेली आहे. आणि म्हणून ज्यांनी खोक्या खोक्यातून पैसे गोळा केलेले आहेत त्यांच्यावर लगेच आरोप होतात, त्यांच्यावर आरोप होतात आणि लोकांचा विश्वासही बसतो त्याच्यावरती. मग तुम्ही किती खुलासे केले, सारवासारव केली तरी लोकांचा विश्वास म्हणजे शिंदे सेनेवरती बसणार नाही, अजितदादांवरती बसणार नाही आणि भाजपवर बसणार नाही. लोक म्हणणार की आज हेलिकॉप्टरमधनं बॅगा तपासल्या, त्यात काही आढळलं नाही. जेव्हा अनेक स्मगलर्स केव्हाच माल आणतात, बोटीतनं आणतात, तो कुठच्या कुठे गायब केला जातो आणि मग त्यांच्या कारची तपासणी होते तर कारमध्ये काहीच आढळत नाही. मग ते स्मगलर्स म्हणतात, अरे कशाला आमच्यासारख्या चारित्र्यसंपन्न माणसाच्या गाड्या चेक करताय तुम्ही, कुठे काय केलं आहे आम्ही? मला माहीत नाही हे आता हेलिकॉप्टरच्या बाबत असंच घडलं का, पण eknathshinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कितीही खुलासे केले किंवा नाटक केलं, आता अंबादास दानवेंच्या शब्दात नौटंकी केली तरी लोकांचा त्यांच्यावर विश्वास बसणार नाही. कारण शिंदे गटाची, अजितदादांची आणि भाजपची विश्वासार्हता पूर्णतः लयास गेली आहे, धुळीस मिळाली आहे. सध्या इतकंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा. नमस्कार.